वैष्णवी हगवणेच्या हुंडाबळीच्या पार्श्वभूमीवर हुंडाबंदी संबंधित लग्नातील अनिष्ट प्रथा बंद करण्यासाठी पुण्यातील धायरी ग्रामस्थांनी एल्गार पुकारला आहे. धायरी येथील ग्रामस्थांनी ग्रामसभा आयोजित केली होती. यावेळी मराठा बहुजनांसह अठरापगड जातीच्या ग्रामस्थांनी ग्रामसभेत भाग घेतला. सर्वांनी एकमताने हुंडा न देणे किंवा हुंडा न घेण्याचा ठरावही मंजूर केला. यावेळी लग्नातील अनेक चुकीच्या प्रथा बदलण्याचे ठरावही मंजूर करण्यात आले आहे. हुंड्यावरून छळ होऊ द्यायचा नाही आणि सहनही करायचा नाही. हुंड्यावरून छळ होत असल्यास मुलीला सासरी पाठवायचे नाही. कमी खर्चात आणि कमी लोकांमध्ये लग्न पार पाडतील. लग्न वेळेतच लागेल. एकाच दिवशी साखरपुडा, लग्न आणि अन्य विधी करावेत. नेत्यांचा मानपानात लग्नाचा वेळ वाया घालवू नये, सत्कार करू नये. साखरपुड्यात कमीत कमी महिला आणि कमीत कमी पुरुषांनी औक्षण करावे. लग्नात नाहक खर्च करू नये. जेवणामध्ये मोजकेच पदार्थ करावेत, जास्त पदार्थ टाळावेत. पारण्याच्या मिरवणुका आणि त्यामुळे होणारी गर्दी देखील टाळावी. प्री व्हिडिओ शूटिंग, इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये जाणारा वेळ वाचवावा असा निर्णय या ग्रामस्थ सभेत घेण्यात आला. फोटोग्राफर आणि मेकअप आर्टिस्ट यांना समज देण्यात यावी. लग्न ठरण्याआधी एक वेळ पत्रिका नाही पाहिली तरी चालेल, पण मुला मुलींचे शारीरिक आरोग्य तपासणी करूनच लग्न ठरवावे. लग्नात काय दिले काय नाही याची चर्चा करू नये. सोने, चांदी, अहेर याचा उल्लेखही टाळावा. आदर्श विवाह घडवून आणण्यासाठी कुटुंबांचा सन्मान करण्यात यावा. ठरावांचे फलक गावात लावण्यात यावे. चुकीच्या प्रथा बंद करून मुलगा आणि मुलगी कसे सुखी राहतील याचा विचार करावा असा ठराव या ग्रामसभेत करण्यात आला.